आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते 60 लाख रुपये कामाच्या भूमिपूजन संपन्न. सावळी गावात नागरी सुविधा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या ग्राम सचिवालय बांधकाम करणे हे 25 लाख रुपये, गणेमळा ते MIDC road करणे 15 लाख रुपये या कामाचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न करण्यात आले. या कामाची साधारण 60 लाख रुपये कामाचे भूमिपूजन भाऊंच्या हस्ते करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमावेळी सरपंच सन्मती गणे, उपसरपंच निर्मला कुपवाडे, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, ज्येष्ठ नेते महादेव चौगुले, दिलीप तांबडे, विजय शिंदे, माजी सरपंच श्रीकांत डोंगरे, माजी उपसरपंच संदीप बंडगर, माजी उपसरपंच रोहित तांबडे, ग्रामपंचायत सदस्य दीपक कारंडे, ग्रामपंचायत सदस्य बजरंग माळी, प्रदीप बंडगर, उषा शिंदे, पूजा बंडगर, छाया मोरे, कल्पना शिंदे, धर्मप्रिया कांबळे, मुजावर मॅडम, तंटामुक्ती अध्यक्ष प्रमोद चौगुले, परशुराम बंडगर, राजेश साळुंखे आदी मान्यवर व इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.